Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Mumbai तकमध्ये स्वागत आहे आणि एक महत्त्वाची बातमी घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. बातमी आहे हिंगोली लोकसभेमधून. हिंगोली लोकसभेमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीकडनं दोन्ही उमेदवार देण्यात आले होते. मात्र कुठेतरी आता महायुतीकडनं उमेदवार बदलण्याची जी चर्चा आहे ती होती आहे. खासदार hemant patil यांना हिंगोलीमधून दुसऱ्यांदा महायुतीकडनं उमेदवारी देण्यात आली होती आणि त्यानंतर मागील 4 दिवसापासून hemant patil हे हिंगोली लोकसभेमध्ये प्रचाराला देखील त्यांनी सुरुवात केली होती. मात्र कुठेतरी भाजपकडनं या त्यांच्या उमेदवारीला जो आहे तो प्रचंड विरोध होताना दिसतोय आणि त्यामुळेच कुठेतरी आता वरिष्ठ पातळीवरून देखील hemant patil यांची उमेदवारी रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. अद्याप या संदर्भात कुठलीही अधिकृत माहिती समोर आली नसली तरी मात्र सूत्रांकडनं ही माहिती मिळते की खासदार hemant patil यांच्या जागेवर दुसरा उमेदवार जो आहे तो देण्यात येणार आहे आणि हा उमेदवार अद्याप जाहीर झाला नाही आहे. मात्र भाजपकडनं हा उमेदवार देण्यात येईल आणि तो धनुष्यबाणावर लढेल अशी जी आहे ती एकंदरीतच सूत्रांनी माहिती दिलेली आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांशी बोलताना असं म्हटलेलं आहे की आता जागा वाटप झालेलं आहे आणि जागा वाटप झालं असल्यामुळे ही जागा शिवसेनेला सुटलेली आहे आणि उमेदवार बदलला तरी तो धनुष्यबाणावरच लढेल अशी देखील सूत्रांनी माहिती दिलेली आहे. आणि त्यामुळं या लोकसभेवरती आता hemant patil यांच्या जागेवर नेमका उमेदवार कोण येणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. हिंगोलीतील जे भाजपचे एक मुख्य गट आहे तो आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी मुंबई येथे रवाना झाला होता आणि त्यांनी मुंबई येथे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन ही जागा भाजपला देण्यात यावी मागणी देखील केली होती. मात्र कुठेतरी आता संदर्भात ते ठोस पावलं पातळीवर उठत आहेत आणि ही या जागेवरती hemant patil यांच्या जागेवर दुसरा उमेदवार देण्याच्या राजकीय चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत आणि वरिष्ठ पातळीवरनं असं सूत्रांकडनं माहिती मिळते की hemant patil यांच्या जागेवर आता दुसरा उमेदवार देण्याच्या हालचाली देखील महायुतीकडनं सुरू आहेत. त्यामुळं आता उमेदवार कोण असणार आहे आणि महाविकास आघाडीच्या विरोधात आता महायुती कोण उमेदवार देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटीलसह मी ज्ञानेश रुंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.